आता आपण ज्या क्षणाची आतुरतेने वाट पाहत होतो तो क्षण आता जवळ आला आहे. मी व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण सगळ्यांनी एकत्र यावं आणि आजच्या प्रकाशित होणाऱ्या ग्रंथाचं म्हणजे आईचे आईपण आणि बाळाचे संगोपन याचं प्रकाशन करावं अशी मी आजच्या प्रमुख कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय मुख्याध्यापिका वाशीकर मॅडम, डॉक्टर बिंदुसार पलंगे सर, तसेच डॉक्टर दानिश पोतदार व श्रुती ज्यांनी हा ग्रंथ लिहिला त्या श्रुती पोतदार आणि त्यांचे मिस्टर योगेशजी पोतदार आपण पुढे यायचे की त्यांनी पाठिंबा दिल्यामुळं हे पुस्तक पूर्ण होते आणि खरं आपला याच्यामध्ये खूप असा वाटा आहे आणि हे पुस्तक प्रकाशन होते.
लेडीज डॉक्टरने पण बोला. हा,
टाळ्यांच्या गजरामध्ये आपण या पुस्तकाचं प्रकाशन, शब्द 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 जुळले भावनांचे मोती, पुस्तकातून उमलली विचारांच्या ज्योती, ज्ञानगंगा वाहावी घराघरात पोहोचावी, अखंड ही परंपरा युगायुगी वाढावी.
या मॅडम. हे इकडे
रात्रंदिवस जागून विचारांचे मंथन आणि अश्रू आणि घामातून झाले हे सृजन, आज उलगडणार पान नवा अध्याय.
हे असं ते सोडा.
करा स्वागत या ग्रंथाचे, हाच आजचा विजय. सन्माननीय वाशीकर मॅडम, मुख्याध्यापिका गोसरिया हायस्कूल माधवनगर, तसेच डॉक्टर बिंदुसार पलंगे सर, सर्व वैद्यकीय क्षेत्रातील सर्व धन्वंतरी, या सर्वांच्या शुभ हस्ते या सुंदर अशा पुस्तकाचं या ठिकाणी प्रकाशन संपन्न होते. टाळ्यांच्या गजरामध्ये पुन्हा एकदा हे पुस्तक या ठिकाणी प्रकाशित होते, आईचे आईपण आणि बाळाचे संगोपन. श्रुतीताईंनी खूप सुंदर म्हणजे असं कमी लोकांना भाग्य लागतं की श्रुतीताईंनी व्हायोलिन वादन सुद्धा
ऐक, असं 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 आणि मॅडम सगळ्या त्यांना पण बोलायचं नाही, ते पुढे वरलं कोणी दिसणार नाही.
पूर्ण केलेलं आहे आणि आपले वडील हेच आपले गुरु आहेत असं कमी मुलांना भाग्य लागतं.
त्या मॅडम
तर या ठिकाणी श्रुतीताईंनी हे सुंदर पुस्तकही लिहिलेलं आहे.
कुठं मग त्यातलं पुस्तक.
खरं बहिणाईंना त्यांच्या कविता सुंदर अशी लिहिली आणि तुला हे सुचतं कसं असा प्रश्न विचारला तेव्हा बहिणाबाई म्हणतात की माझी माई सरस्वती मला शिकविते बोलिले तर बहिणीच्या मनी किती गोपित पेरली. आणि ही गोपित श्रुतीताईंना जाणवली की आपल्या वडिलांचा अपार प्रेम, आपल्या आईचा अपार प्रेम, आपल्या भावाचा अपार प्रेम, वहिनींचा अपार प्रेम आणि याच्यामध्ये त्यांनी ह्या आठवणी टिपलेल्या आहेत. सरांनी सांगितलं की पुस्तक प्रकाशन करणं आणि पुस्तक रस्त्यावर विकलं जातं हे खूप दुर्दैव आहे वाचकांचं.
Thank you. असं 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 देतील. हां,
पण मला असं म्हणावं लागतं की after reading great literature we did not get nothing but we become something. आपले अनुभव समृद्ध मांडले, पुस्तक लिहिलं छान आणि साहित्य क्षेत्रामध्ये आपली एक मुद्रा, एक पाऊल उमटवलं. श्रुतीताई, तुम्हाला लाख लाख अशा शुभेच्छा.
बस. या ठिकाणी ही प्रकाशन संपन्न झालेलं आहे.